नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत आज लोणार सरोवर येथे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार येथे हे एक पुरातन असं लोणार सरोवर आहे. अतिशय ऐतिहासिक आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण म्हणता येईल. आपणही नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या. हे असे पुरातन असं इथे एक गायमुखी मंदिर आहे. आणि इकडे हे एक लोणार सरोवर. पावसाळ्यात तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या. खूप छान असं हे ठिकाण आहे. चहू बाजूने असे डोंगर रांगा.
व्हिडिओ तयार करा, व्हिडिओ.
हा लोणार सरोवर आहे.
लोणार येथील जगप्रसिद्ध सरोवर.
येथे हे जगप्रसिद्ध असं सरोवर आहे आणि याची जी निर्मिती आहे त्याच्या अनेक कथा सांगितल्या जातात. सर, आपण सांगू शकता का हे कसं निर्मित झालं काय?
नाही, हे म्हणजे याचा इतिहास खूप जुना आहे. हे एक ऐतिहासिक सरोवर, जगप्रसिद्ध सरोवर आहे. आणि ज्या म्हणजे स्पीडनी, ज्या कार्यक्षमतेने याचा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती तेवढी झालेली नाही.
दुर्लक्षित.
सरकारचं दुर्लक्षित कार्यक्रम आहे इकडे. सरकार याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी.
पुरातत्व विभागाच्या नावाखाली हा लोणार सरोवर आहे, त्यामुळे शासनाचं याकडे दुर्लक्ष होतं. कारण सर्व विकास करायचा असेल तर पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखालीच करावा लागतो. हा इकडे बघू आपण काय.
इथं काय, पाप हरेश्वर मंदिर जाने का रस्ता. आणि सरोवर अत्यंत मोफत असं आहे पर्यटकांसाठी. इथे कोणतेही तिकीट दर शुल्क आकारलं जात नाही.
आकारले जात नाही.
हे सरोवर आहे. इकडे पाप हरेश्वर मंदिर आहे.
भारतातच नाही तर जगात प्रसिद्ध आहे याचं, म्हणजे अजूनही त्याचं हे शोध लागला नाही की या गाय तोंडातून म्हणजे पाण्याचा स्रोत कसा येतो याबद्दल अजूनही काही म्हणजे
जगप्रसिद्ध. हां हां हां, गाय तोंडातून जो पाण्याचा स्रोत येतो, पाणी वाहते, त्याचा अद्यापही शोध लागलेला नाही.
की ते कसं बा हे होतं ते जनरेट.
जबरदस्त है नाही?
ते आहे तसंच आहे ना, त्याच्यात काही सुधारणा केली नाही. चॅनलवाले, त्यांना म्हणलं एकदा शूटिंग काढून टाकून द्या.
हो हो.
आहे की नाही? काय सरकारचं काही नाहीच नाही इकडं, काय आहे?
त्या पलीकडच्या कडेला कशाच तरी मंदिर दिसतं तिथं.
मंदिर आहे तिथे.
कशाच मंदिर आहे ते?
कोणतं आहे की ते मंदिर आहे तिथे.
आणि तिथं जायचा मार्ग कसा आहे?
हे इथून पायी पायी.
कुठून?
हे इथून खालून रस्ता आहे ना.
हे इथून असं खालून.
असं? अरे वा.
हे खालून असं या या याच्यातून तिथून तसंच पायी पायीच आहे पुरा पायंदळ रस्ता आहे असाच आहे.
अरे वा. अच्छा. इथं पाप हरेश्वर मंदिर बघू एकदा आपण. म्हणजे आपलं जे पाप आहे, हां?
नाश होऊन जाईल.
नाश होऊन जे आहे ते
पाप नाही पण ते जे नाही ते पण पाप नाश होईल.
इकडे आहे ते पाप हरेश्वर मंदिर. तुम्ही इथून 1-2 किलोमीटर अंतरावर ही एक मंदिर आहे, तेही पुरातन असं आहे.
जायला रस्ता थोडा कठीण आहे.
जाण्यासाठी रस्ताही थोडा अवघडच आहे. इथं एक मूर्ती दिसेल तुम्हाला. कशाची मूर्ती? हां, हे बघा, हे असे अवशेष इथे पुरातन असे अवशेष पडून आहेत. याकडे शासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही, पुरातत्व खात्याचंही नाही.
पाप नाशम करू इकडे.
हे पाप हरेश्वर मंदिर इकडे. हे बघा लोणार सरोवर, अफाट अथंग असं पाणी आणि चहूबाजूने डोंगर, हिरवगार. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण हे स्मारक प्राचीन स्मारके, पुरातत्व स्थळे, अवशेष कायदा 1958च्या कलम 4 अंतर्गत राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. प्राचीन स्मारके, पुरातत्व स्थळे, अवशेष कायदा 2010. जो कोणी व्यक्ती या स्मारक स्थळात नष्ट, नासधूस, हानी, परिवर्तन, विद्युतीकरण, दुरुपयोग करत असेल, धोक्यात आणत असेल, या व्यक्तीस 2 वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो, अशा सूचना पुरातत्व विभागाच्या वतीने इथे लावलेल्या आहे. आणि इथे असा हा पाण्याचा स्रोत तुम्हाला दिसेल, ज्याचा अद्यापही शोध लागला नाही की हे पाणी नेमकी येतं कुठून. 3 ते 4 ठिकाणी असा स्रोत आहे. तुम्हीही नक्की एकदा या सरोवराला भेट द्या. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.